नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र लाभार्थी महिला ज्या आतुरतेने नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची व दिलासादायक अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा थकीत असलेला हप्ता अखेर वितरित करण्यासाठी व त्यासाठी लागणाऱ्या निधीस राज्य शासनाच्या माध्यमातून आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने निर्गमित करून या हप्ता वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वसाधारण प्रवर्ग एस सी आणि एस टी या तिन्ही प्रवर्गातून या योजनेकरता निधी उपलब्ध करून दिला जातो आणि यातील एस सी प्रवर्गासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणारा निधी आज अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. यामुळे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी दोनशे त्रेसष्ट कोटी पंचेचाळीस लाख इतका निधी राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्यासाठी लागू असलेली आचारसंहिता आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरण होण्यासाठी लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने हा हप्ता वितरण करण्याची तारीख जाहीर केली जाईल आणि हा हप्ता पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत जमा केला जाईल. तर महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट होती. ही अपडेट आपल्या जवळच्या पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद.